लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत नांदपूर येथील एक व्यक्ती आहे ज्यांनी समर्थांचं प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं आहे आणि बऱ्याच वर्षापासून तिथे जी अन्नदान सेवा चालते आणि दोन्ही उत्सव चालतात, तर त्या उत्सवामध्ये एक स्वयंपाक विभागामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. शेवटपर्यंत महाप्रसाद पूर्ण आटपोपर्यंत ते सहभागी होतात. तर दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
विवेक माधवराव जगताप, नागपूर.
मूळचे राहणारे देशमुख जगताप एकच आहे, देशमुख पदवी आहे तुमची, बरोबर आहे.
हो, एकच हो पदवी आहे.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगा आणि तुम्हाला ध्यास कसा लागला, लहानुजी बाबाचं दर्शन कधी घेतलं, केव्हापासून तुम्ही तिथे जात असता, याबाबत सविस्तर सांगा.
आमचं पहिल्यापासूनच बाबाजीपाशी जाणं येणं आहे. पण ज्यावेळेस बाबाजी याच्यात आले होते, स्वप्नात आले होते, त्यावेळेस म्हणे ते मग आपल्यापाशी काहीच नव्हतं त्यावेळेस.
बरं.
बोरले पाणी बोर नाही, काही नाही, कोणी घेतलेले पैसे पचवे काही करे. मग या चिंतेत असताना एक दिवस मला साक्षात दर्शन दिलं. सांग म्हणे तुला काय पाहिजे माग म्हणे.
बाबाजी असतानीच का?
नाही, बाबाजी गेल्यावर, हे लग्न 90 नंतर.
बर.
तर मग म्हणे सांग म्हणे तुला काय पाहिजे तर माग म्हणे. मी म्हटलं बाबाजी मला काहीच नाही पाहिजे, जे पाहिजे ते तुम्हाला तुमच्या डोळ्याने दिसते, हातपाय सुखाचा पाहिजे आणि दोन टाईम अन्न पाहिजे, बस एवढंच मागितलं मी बाबाजी, काही नाही मागितलं.
बर बर.
मग नंतर मग दोन बोरही झाले, शेतही झालं, सगळं डेल्युशन झालं बराबर. मुलगी नोकरीवर लागली, लग्नही झालं.
पोरगी इंजिनियर झाली, पोरगा इंजिनियर झाला.
आता एक
हो का?
फक्त पोरगा लागायचा एक आता.
बरं.
मुलगी इंजिनियर नंतर MBA वगैरे केलं, बँकेत लागली.
सगळं आमचं श्रेय म्हणजे सगळं बाबाजीच्या भरोश्यावर आहे.
<laughs>
मी दरवर्षी तिथं जा, मागच्या वर्षी 50 किलो तुरीची डाळ नेऊन दिली, गव्हाचे कट्टे नेऊन देतो.
हां हां. हो हो हो.
तर सगळं म्हणजे आमचं सगळं श्रेय चालू आहे बाबाजीच्या भरोश्यावर.
बरं.
बरं, बाबाजी असंच नाही, बाबाजी जिवंत असताना तेव्हापासूनच आमचं चालू आहे तिथं जाणं येणं.
वडीलही जात असेल ना?
वडील वडील वडील
त्यांची तर खूप भक्ती होती.
असं काय?
बाबाजी खूपच भक्ती होती वडिलाची, तिथपर्यंत आहे ते.
जेथपर्यंत त्यांच्याकडनं जाणं झालं तिथपर्यंत दोन्ही काल्याच्या वेळेस जात होते ते. आई पण जात होत्या.
हो काय?
आई होत होतं तिथपर्यंत.
आमचं सगळ्याचं तिथं अन्नदान आहे.
असं.
हो, मुलाचं
सगळ्यांच्या अन्नदानाच्या पत्रिका पोरांचे.
आणि तुम्ही कोणत्या पद्धतीची सेवा देत असता तिथं?
मुलीचं आम्ही फक्त संपाकात जातो.
असं.
संपाकात जेवढा काही संपाकात आमचा जो स्वयंपाकात जेवढा काही सेवा होते आदल्या दिवसपासून तर स्वयंपाक संपेपर्यंत आम्ही तिथं राहतो.
आदल्या दिवशी रात्रभर,
हां,
आदल्या दिवशी रात्रीपासून दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत.
दोन्ही माणसं.
मनोभावे सेवा देता.
हो, थंडी थंडी असो, काही असो, काही असो, पाऊस असो, तरी आम्ही गेल्याशिवाय राहत नाही. आता तरी गाडीनं जातो, त्याच्यावाल्या पहिले पैदल जावं अशी वेळ आहे.
पहा, पण बाबाजीची सेवा केलीच मात्र.
एवढ्या हो, एवढ्या पैदल जाऊ आम्ही सगळेजण.
हो, पहा.
हो
तर यावर्षी सांगण्याचं तात्पर्य असं की यावर्षीचा जो समर्थांचा 140वा जन्मोत्सव आहे, यामध्ये श्री लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडांनी असं ठरवलं की बाबाजीच्या काळामध्ये म्हणजे फार हलाखीचा काळ होता, त्या काळामध्ये सुद्धा भक्तांनी खूप सेवा केली बाबाजीची.
हो हो.
तर त्या सेवेचं एक पारितोषिक म्हणून किंवा एक छोटासा सत्कार म्हणून एक 11 मार्चला, सोमवार 11 मार्चला ठीक 11 वाजता सकाळी एक सत्कार समारंभ आयोजित केला आहे.
हं,
थोडंसं आपण संस्थान व उतराई होऊया यांचं, याकरता एक सत्कार समारंभ ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुमची निवड झालेली आहे.
हं.
तुमच्या कार्याची दखल घेतली आहे संस्थांनी की बाबा जे लोक काही ना काही त्यांचं कार्य आहे अशाच लोकांचा सत्कार तिथे आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे. आणि निमित्त आज मी तुमची ते इन्व्हिटेशन कार्ड म्हणजे निमंत्रण पत्रिकाच घेऊन आलो, तर मला घरूनच वाटलं की दादाला अनुभव असावेत. तर तुम्ही फार सुंदर अनुभव सांगितले.
यानं काय मग पाहिलं का नाही तर महाराज जिवंत असताना, पण महाराज जिवंत
आणखी तुम्हाला कोणते अनुभव असेल तर सांगा ना बाबाजीचे. हा स्वप्न दृष्टांत सांगितला तुम्ही.
बाबाजीचे अनुभव भरपूर आहे. मग आता काय काय सांगावं तुम्हाला आता, असे अनुभव तर भरपूर आहे.
<laughs>
बाबाजीच्या भरोश्यावर चालू आहे आमच्या सगळं.
चालू आहे. बरोबर.
हो.
ताई तुम्ही तुमचं नाव सांगा.
प्रभा विवेकराव जगताप, खेड.
मूळच्या कुठल्या आहे? खेडच्या.
हां.
तर तुम्हाला ध्यास बाबाजीचा लग्नानंतर लागला.
हो, लग्नाच्या अगोदर असं एकदम म्हणजे जे कोणाचे संबंध होते त्यांचा असा अनुभव होता.
हो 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 हो.
त्यांनी आमच्या मावशी होत्या त्यांना म्हणजे तिकीट सांगितली होती, तिकीट STचे एवढा खर्च येते म्हणून महाराजांनी त्यांच्या स्वप्नात जाऊन.
काय? हो का? कोण सांगितलं होतं? बापरे.
मग त्या समजा इथे आला त्याच्यापेक्षा एक पैसाही जास्त पडला नाही म्हणते, तेवढ्याच पैशात.
हम्म.
तेव्हा 7.5 रुपये असं काहीतरी होतं ते.
असं का?
हां, त्यांच्यावर म्हणजे त्यांचा असा अनुभव होता, म्हणजे महाराज आहे टाकरखेडला हे मला असं माहीत होतं.
मावशीचा माहीत होतं पहिले, पण ते तेव्हा काही येणं झालं नाही तो.
हां, पण त्यांच्या शेजारी मी इथे येईल असं म्हणजे केव्हाच पाहिलं नाही.
हो, बरोबर आहे.
त्याच्यानंतर मग आता यांची सगळ्यांची भक्ती, आई आपल्या घरी पुरणपोळीचं ताट करायचा न्यायच्या, म्हणजे सगळ्यांच्या अन्नदानमध्ये हे होतं तर आदल्या दिवशी रात्री जायच्या, नाही तर सकाळी.
हम्म. तुम्हाला मग त्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा तो ध्यास लागला आणि अजूनही आहे बाबाजीचा ध्यास आहे तुम्हाला.
हो. हं.
असं.
त्यांना यांचे म्हणजे श्रावण महिन्यात 5 सोमवारी आपण गेलंच पाहिजे, वाऱ्या केल्याच पाहिजे, सकाळी जमलं तर रात्री गेलंच पाहिजे, असं यांचा पण अनुभव.
हो. हं. असा नित्यक्रम आहे श्रावण महिन्याचा.
हो, श्रावण महिन्यात गेल्याशिवाय राहत नाही.
श्रावण महिन्यात. आणि आता यांची गाडी असते त्यामुळं काही
हो, हो. आणि तुमच्या गावामधून धान्याची वर्गणी वगैरे
वर्गणी खूप होते, खूप.
म्हणजे
बरोबर.
आम्ही असं कोणी देत असेल तर मग आम्ही दोघंही जण गावात फिरतो,
आम्हाला ज्वारी तेव्हा पिकत होती, ज्वारी झाली, ज्वारी
हो, हो.
वर्गणी करतो.
पिकली की
हां.
जे कोणी कोणी कट्टा देते, कोणी
बरोबर आहे.
एक पोतं महाराजाला दिलंच पाहिजे.
50 किलो देते, कोणी 25 किलो देते. दिलंच पाहिजे.
अशाच सेवेकऱ्यांचा सत्कार आहे तिथे
अशा हां,
हो.
आता. <laughs> संस्थांना त्याच
म्हणजे
आता मागच्या वर्षी
सेवेकऱ्यांची दखल घेतली आहे.
एक पोतं दिलंच पाहिजे.
एक कट्टा गहू दिले, एवढी महाग असून 50 किलो डाळ दिली, पोरानं कबूल केलं तिथं.
नाही, नाही, बाबाजी बरोबर करून घेते सेवा भक्तांच्या मार्फत असं आहे.
हो.
पोरीची पण सेवा महाराजांचीच आहे.
यंदा
आता वर्धेला बँकेत आहे ती, पण तिला पण देवळात गेलंच पाहिजे.
हो. गेलंच पाहिजे. बाबाजीचं दर्शन घेतलंच पाहिजे.
हां, बाबाजीचं दर्शन घेतलंच पाहिजे.
काहून का ते यंदा मला तूर काहीच नाही झाली,
हे केलं तिला पण बाबाजीचंच हे आहे आणि मुलाला पण.
अच्छा.
सगळी जळली ते तूर,
हो, हो. या वर्षीचं थोडंसं पावसाअभावी.
त्यात म्हणजे 6 जणांचं अन्नदान पत्रिका वगैरे पैसे भरून आई बाबाचे.
बरोबर, बरोबर आहे.
सगळेच अनुदान आमच्या इथं.
हो, हो.
पोरांना जसे पहिले पगार आले तसेच महाराजांचंही करायचं.
बरोबर.
ह्या आता ह्या होत्या, यांचा मुलगा डॉक्टर आहे, MBBS MD करत आहे.
अच्छा. बरोबर. तर आज दादा तुम्ही जे काय अनुभव सांगितले, आणखी बघा, अन्नदान, गुरुदक्षिणा आणि गोसेवा तुम्हाला माहीतच आहे की ह्या संस्थांच्या प्रचलित योजना आहेत. म्हणजे फार पूर्वीपासूनच्या योजना आहे. स्वर्गीय भगवंतरावजी पावडेंनी सुरू केलेली अन्नदान योजना आहे.
पूर्वीपासून सुरू.
त्यांचे फार परिश्रम आहे त्या योजनेच्या मागे की बा 365 दिवसाचे हजार हजार रुपये झाले पाहिजे बाबाजी, अशी त्यांची मागणी होती बाबाजीला. तर आज बघा जवळपास म्हणजे 3,000च्या जवळपास लोकांची तिथं अन्नदानासाठी रीग लागलेली आहे. सांगा आता कुठच्या कुठं चाललं गेलं काम.
हो, त्यांच्याच भरोशावर आमची तर
तर ही सगळी बाबाजीची कृपा आहे,
आमच्या
पोरं म्हणजे खेड्यात
पुण्य आहे.
आमच्या माध्यमातून आता आमचे चुलते काकेचे पुतणीसुद्धा ते भाऊसुद्धा ते करून राहिले,
नर्सरीत न टाकता पोरं
हो.
त्याचे अन्नदान.
सदा म्हणजे डॉक्टर इंजिनियर त्यांच्याच.
आता मी या माध्यमातून तुम्हाला एक आणखी योजना तिथली सांगतो आहे की अलीकडेच तुम्हाला माहिती आहे लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य वास्तू पुढील पिढीसाठी, पिढ्याने पिढ्यासाठी ते तयार होत आहे. तर त्याकरता सुद्धा तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हालाच नाही, मी सगळ्या लहानू भक्तांना जे आपलं चॅनल बघतात लहानुजी स्वानुभव, सगळ्या लहानू भक्तांना एक असं आव्हान नेहमीच करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी, यथाशक्ती आपण काही ना काही त्या योजनेला सुद्धा, प्रसादालयाकरता सुद्धा आपल्या पिढ्यांना त्याचा लाभ होईल आणि समाज उपयोगी कार्य त्यामधून घडन असं एक आव्हान, मदतीचं आव्हान त्या प्रसादालयाकरता सुद्धा करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.